नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. जय शनिदेव. काल राज्याच्या विधानसभेत, या विधानसभेच्या सभागृहामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेवासे तालुक्यातल्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या मध्ये जो बनावट ॲप आणि इतर जो घोटाळा झाला त्या संदर्भात फार मोठं आणि महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. आणि जे शनिभक्त या ठिकाणी निस्सीम शनिभक्तीच्या प्रभावामुळे आणि शनिदेवावर भक्ती असल्यामुळं लाखो रुपयाचे दान करतात, मात्र ते दान, त्या दानाचा दुरुपयोग केला जातो असा एका समितीच्या जो अहवाल आहे त्या अहवालावरून स्पष्ट झालं. आणि काल या विषयावरून म्हणजे शनी शिंगणापूर देवस्थानच्या परिसरात जो जो घोटाळा होतोय, बनावट ॲप घोटाळा, आणखी बनावट पावते असा बराचसा घोटाळा, त्या घोटाळ्याच्या अनुषंगाने विधानसभेच्या सभागृहात काल बरीचशी चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने किंवा चर्चेनंतर आपण आज शनी शिंगणापूर परिसरात आलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत शनिदेवाची जे दर्शन घेण्यासाठी अनेक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत, शनी भक्त उपस्थित आहेत. या ठिकाणी अभिषेक सुद्धा सुरू आहे. तर आणि आपण पाहतो या ठिकाणी बरेचसे शनी भक्त या ठिकाणी थांबलेले आहेत दर्शनासाठी. काहीचं दर्शन झालं, काही दर्शनासाठी थांबले आहेत दर्शनासाठी आणि दर्शन झाल्यानंतर ते अभिषेक करतात किंवा अभिषेक केल्यानंतर दर्शन करतात. तर विषय मुद्दा असा आहे की या देवस्थानच्या परिसरात किंवा देवस्थानच्या विश्वस्तांनी आणि अधिकाऱ्यांनी जो घोटाळा, आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे त्या संदर्भात संबंधित विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत असं त्यांनी स्वतः स्वतः सांगितलं काल सभागृहामध्ये. तर त्या अनुषंगाने आपण आज सध्या आहोत. तर या त्या या आपण जो घोटाळा आहे त्या घोटाळ्या संदर्भात आपण मुलाखत पण काही लोकांच्या शनी भक्ताच्या काही प्रतिक्रिया पण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण हा जो देखाव पाहू शकता, हा जो दृश्य आपण पाहत आहात की शनी भक्तांची गर्दी या ठिकाणी झाली आहे. आज शनिवार आहे आणि या शनिवारच्या पार्श्वभूमीवर शनिवारच्या निमित्तानं या ठिकाणी अभिषेक सुरू आहे आणि अभिषेकच्या दरम्यान अभिषेक आणि शनी भक्तांची रांग सुद्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत. असे अनेक राज्यभरातले, देशभरातले शनी भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की उदासी महाराजांची या ठिकाणी मूर्ती आहे, बाबूराव बानकर यांची प्रतिमा आहे, जे संस्थापक आहेत, संस्थापक होते या शनी शिंगणापूर देवस्थानचे. उदासी महाराजांची मूर्ती या ठिकाणी आपण प्रसन्न अशी मूर्ती आहे आणि या ठिकाणी असे बरेच हनुमान देवी देवता असे बरेचसे आहेत, हनुमान जे आहेत या ठिकाणी बघू शकतो आपण. आणि या राज्यभरातून आलेल्या या शनी भक्तांच्या गर्दीने शनी शिंगणापूर परिसर हा सध्या असा फुलला आहे. आणि त्यानंतर आपण शनी भक्तांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की हा जो घोटाळा आहे, शनी भक्तांच्या कष्टाच्या पैशांवर जो काही संबंधितांनी डल्ला मारला, तर त्या संदर्भात शनी भक्तांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेऊया. धन्यवाद. काल विधानसभेत जो हा काही देवस्थानाचा जो घोटाळ्याचा, आर्थिक घोटाळा जो आहे तो उघडकीस आला किंवा त्यावर चर्चा झाली, तो जो अहवाल आहे तो अहवाल मुख्यमंत्र्यांनी वाचून दाखवला, त्या संदर्भात काय सांगाल?
आज मी शनी शिंगणापूर येथील नेवासा तालुक्यातील रहिवासी असून डॉक्टर कोलते, मी आत्तापर्यंत जो शनीचं भक्ती करतो किंवा त्या जो विश्वास ठेवतो, त्या विश्वासाला जो माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो विषय आमचे आमदार यांनी जी लक्षवेधी वेधली, त्यावर जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जे स्पष्टीकरण दिलं त्याबद्दल मी खूप समाधानी असून त्या जो विषय खूप दिवसाचा या गाजत होता किंवा त्यात जे पाणी मुरत होतं त्या विषयाला एक वाचा फोडण्याचं काम आमच्या तालुक्याचे आमदार माननीय विठ्ठलराव लंघे पाटील यांनी एक लक्षवेधी करून सुरुवात केली आणि त्याबद्दल माननीय बावनकुळे साहेब यांनी मागच्या लक्षवेधीचं पुरावा करून जो फडणवीस साहेबांना त्यांनी एक स्वतंत्र यंत्रणा स्थापन करून जो भ्रष्टाचाराची जी इथं झालेला आहे हा त्यांनी जो अहवाल सभागृहात वाचला त्याबद्दल प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री साहेब यांचे सतत आभार मानतो की हे जे देवस्थान आहे हे राज्याचे नव्हे तर हे जगाचे आणि देशाचे देवस्थान असल्यामुळे इथं जो प्रकार घडतो तो माझ्या मते व सर्व शनी भाविकांच्या मते निंदनीय आहे आणि तो निंदनीय प्रकारचा जो छेडा लावण्याचं काम आमचे मुख्यमंत्री साहेब यांनी जो केला त्याबद्दल मी सतत आभारी मानतो. असे प्रकार इथून पुढे घडू नये यासाठी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व आमचे लोकप्रतिनिधी आम्ही सर्व या बाबतीत दक्ष राहून जे सहकार्य आमच्या देवेंद्र भाऊंनी विधानसभेत प्रश्न विचारलेला आहे त्यास सहकार्य करण्याची आमची सर्वांची तयारी असून अशा प्रकारचा प्रकार इथून पुढे घडू नये. हे देवस्थान लवकरात लवकर या ट्रस्टींच्या ताब्यातून काढून घेऊन तिथं व्यवस्था सरकारी व्यवस्थापन ची सुविधा व्हावी अशी आमची सर्व भाविकांची व आमच्या ग्रामस्थांची, आमच्या तालुक्याची व आमच्या राज्यातील सर्व शनी भक्तांची एक अपेक्षा आहे.
बरं.
काल जो इथं जो निंदनीय प्रकार झाला तो अशोभनीय असा आहे. लोक येथे आपल्या पूर्ण भक्त भावनेने येतात इथं श्रद्धा असल्यामुळे. गावाच्या या कानाकोपऱ्यातून लोक एक श्रद्धा असल्यामुळे इथं येतात. पण इथं येऊन त्याचा जर गैरउपयोग जर होत असेल तर त्याचा शासनाने पूर्ण दखल घ्यावी व इथले जे प्रायव्हेट जे चालू आहे ह्याचा दुरुपयोग होऊ नये व ह्याच्यावरती सरकारचं नियंत्रण राहावं, हे माननीय मुख्यमंत्री व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सर यांनी या बाबतीत विशेष लक्ष द्यावं, ही आमची आम जनतेची मागणी आहे. त्याविरुद्ध ज्यांनी ज्यांनी अन्याय आंदोलनाविरुद्ध ज्यांनी आवाज उठवलेला आहे, हा जो घोटाळा ज्यांनी ज्यांनी केलेला आहे, या घोटाळ्यामध्ये जे जे सामील आहेत त्यांचे राजकीय वगैरे कठोर कारवाई करण्यात यावी ही माननीय प्रशासनाला नम्र विनंती आहे.
तो यहाँ जो भ्रष्टाचार हो रहा है विधानसभा में कल चर्चा हो गई, आपने सुना होगा, तो इसके बारे में क्या कहते हैं आप? तो जो शनि भक्त जो है उनका दान का जो है अपहार।
यहाँ कल क्या चर्चा हो गई उसके बारे में हमें नहीं मालूम, हम आज ही सुबह आए। दूसरी बात यह है कि जैसे ही गेट से एंट्री लेते हैं तब चारों बाजू से घेराबंदी चालू हो जाती है, जबरदस्ती जैसा सौदा लगता है। बाहर तो बाहर मंदिर में आके भी यही लगा हमको, तो किसी किसी को ऐसे ही अंदर जाने दिया, हमारे से 500 रुपया लिया, जबरदस्ती टिकट लो, बाकी लोग ऐसे ही आते हैं। और क्या बोले, जय शनिदेव।
भगवान का काम है, पूरी श्रद्धा से भगवान के पास आते हैं और यहाँ के लोग लूट चला रहे हैं। चलो चार्ज रखो मगर मिनिमम चार्ज रखो। अगर गरीब इंसान 500 कैसे भरेंगे? जिनके पास है वो तो 5000 भी भरेंगे, उसके पीछे कोई गरीब नहीं हो जा सकता है। तो थोड़ा व्यापार हो गया।
व्यापार हो गया।
गवर्नमेंट को मालूम हो कि थोड़ा कुछ ब्याज भी करे, बंद करे, बंद न भी करे नहीं तो थोड़ा ब्याज भी करे, 50-100 रुपया रखे। 500 कौन भर सकता है बेचारा जो गरीब बड़ी मुश्किल से दर्शन करने आते, कहाँ कहाँ से आते, मन्नत पूरी करने आते, जो भर सकता है वो तो मैं कह रही हूँ ना 500 नहीं 5000 भी भरेगा, मगर ये गलत है।
अपनी मन्नत पूरी करने आते हैं।
तो थोड़ा गवर्नमेंट को मालूम हो कि इसका कुछ करे और भक्तों के लिए कुछ सहायता करे, खाली बातें ना करे विधानसभा में बैठ के, इनका भी कुछ ध्यान रखे। Okay, thank.
शनिदेवाच्या चौथऱ्यावर जाण्यासाठी 500 रुपये आकारले जातात. तर ही 500 रुपये जे आकारले जातात, ही 500 रुपये, हे जे 500 रुपये आहेत ते 500 रुपये आकारले जाऊ नये आणि मोफत दर्शन व्हावं किंवा कमीत कमी पैसे आकारून असे पैसे कमीत कमी रुपयामध्ये, कारण या ठिकाणी गरीब गरीब भक्त येतात, गरीब आणि सगळे सगळ्या प्रकारचे भक्त, मात्र प्रत्येकाकडेच पैसा असतो असं नाही, तर ज्यांच्याकडे समजा पैसा आहे ते देऊ शकतात, मात्र जे गरीब आहे त्यांनी काय करायचं असा प्रश्न एका शनी भक्ताने उपस्थित केला आहे. आणि हे जे या ठिकाणी जे चालू आहे या आर्थिक लूट किंवा अशा पद्धतीने हा जो आरोप या ठिकाणी केला जात आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
आणि शनिदेव ही न्यायाची देवता आहे, तर शनिदेवालाच जर तुम्ही सोडायला तयार नाही तर सामान्य माणसाला तुम्ही कशा पद्धतीने लुटत असाल हेच यावरून सिद्ध होत आहे. Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Balasaheb Shete Patil. धन्यवाद.